आज आपण बनवणार आहेत एकदम हटके स्टाईलमध्ये खमंग चविष्ट आणि तोंडाला चव आणणारं असं पिठलं बनवणार आहे. ती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मराठी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी पिठलं बनवणार आहे, अतिशय वेगळ्या पद्धतीनं बनवणार आहे, जे की एकदम खमंग आणि एकदम तोंडाला चव आणणारं असं आहे. तर त्यासाठी आपण हा एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. नंतर ह्या आठ दहा हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या. नंतर ल लसणाचे पाकळ्या आहेत जवळजवळ दहा पंधरा आहेत. नंतर हे कांद्याचे पातीचे दोन कांदे कांद्यासहित आपण कापून घेतलेले आहेत. आणि एक मूठ भरून आपण मेथी स्वच्छ सगळं धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण ही हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेऊ. तर आपण कढई ठेवलेली आहे जाड बुडाची. आता याच्यामध्ये आपण दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण टाकू जिरे टाकू, अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. छान जिरे फुलू द्यायचेत आपल्याला. जिरे छान फुलल्यानंतर आपण हा जो पातीचा कांदा आहे ना तो टाकून घेऊ आपण. आणि एक दोन मिनिट आपण ह्याला परतून घेतलं की लगेच आपण याच्यामध्ये ना ही हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा करून घेतला आहे जाडसर आपण तो टाकून घेऊ आणि त्याला पण एक मिनिटभर परतून घेऊ. आता याच्यामध्ये टाकून घेणार आहेत आपण हळद कलरसाठी एक पाव चमचा फक्त हळद टाकायची. हळद पण चांगली परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये टाकू आपण जो कापून घेतलेला एक टोमॅटो होता तो टाकून घेऊ. जाडसर असा मोठा मोठा कापायचा जे की आपल्या पिठल्यामध्ये दिसला पाहिजे. तर आता ह्याला पण आपण परतून घेणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, तर एक छोटा चमचा भरून मी मीठ टाकले याच्यात. नंतर आपण ज्यावेळेस याच्यामध्ये पाणी टाकणार आहेत ना त्यावेळेला चव बघून आपण नंतर मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं. पण आता थोडेसे टोमॅटो नरम होण्यासाठी आपण मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकू आपण पाणी टाकू, एक दीड ग्लास पाणी टाकायचं छान आणि चांगलं ढवळून घेऊन ह्याला एकदम उकळी काढायची, एकदम दणकून उकळी आली पाहिजे. आणि थोडेसे आपण शेंगदाणे टाकणार आहे.
छान आता एकदम दणाणून उकळी आल्यानंतर आपण ही कांद्याची पात टाकून घेऊ आणि मेथीची भाजी पण टाकायची. आणि आता कांद्याची पात आणि ही मेथीची भाजी, टोमॅटो आपले छान शिजण्यासाठी आपण करायचं आहे. गॅस कमी आणि चांगलं दोन ते तीन मिनिट आपल्याला ह्या भाज्या शिजू द्यायच्यात. तर तर हे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, एक कप भरून घेतलेला आहे आणि एक वाटी घेतलं तरी चालेल.
किती वेळा यायचे का मग?
तर हे आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये हटून घेणार आहे आणि ह्या गाठ्या आपल्याला छान फोडून घ्यायच्यात. गॅस यायला स्लो ठेवायचा आहे आपल्याला. मस्त सुगंध सुटलाय अजून तर आपलं हे बेसन शिजलेलं पण नाही तरीपर्यंत तोपर्यंतच एवढा छान हे झालेला आहे ना, सुगंध येतोय की बस. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा बेसन. भूक जरी नसली तरी तुम्हाला भूक लागणारच. आणि एक भाकरीच काय, सहज तुम्ही दोन भाकरी खाणार. तर अशा पद्धतीनं आपण सगळ्या ह्या गाठी मोडून घेतल्यानंतर आपण याला मंद गॅस ठेवायचा आहे आणि चांगलं पाच मिनिट आपण ह्याला शिजू देणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये आणि मिक्स करू आणि गच्च झाकण ठेवून आपण याला एक वाफ येऊ द्यायची, चांगली पाच मिनिट वाफ येऊ देऊ. तर हे झालं आपलं पिठलं तयार. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you.